समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. माननीय आमदार डॉक्टर विश्वजित पतंगरावजी कदम साहेब यांची पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर आमदार म्हणून प्रचंड मताधिक्याने विजयी झालेबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय श्री संजय कांबळे सर, ग्रामपंचायत सदस्य, खटाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार डॉक्टर विश्वजित कदम यांनी श्री तीर्थक्षेत्र औदुंबर येथे येऊन श्री दत्त महाराजांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. पलूस कडेगाव विधानसभेचे विजयी उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी औदुंबर येथे धावती भेट देऊन श्रींचे दर्शन घेतले. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते श्री दत्त महाराजांची आरती करण्यात आली. यानंतर विश्वजित कदम यांचा भिलवडी अंकलखोप परिसरातील नागरिकांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी भिलवडी अंकलखोप परिसरातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विश्वजित कदम यांना गराडा घालून अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी अभिनंदन करण्यासाठी व सेल्फी घेण्यासाठी कार्यकर्त्यांची झुंबड उडाली होती. डॉक्टर विश्वजित कदम यांनीही धावत्या भेटीदरम्यान सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारल्या व पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल कार्यकर्त्यांचे व मतदारांचे आभार मानले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.